आपण आपल्या खेड शिवापूर शाखेला आलेलो आहे आणि सरप्राईज विजिट आहे. हप्ता होऊन गेलो, आपण या शाखेवरती आलेलो नव्हतो. आज रविवार आहे. इथला जो स्टाफ आहे तो सगळा नवीन आहे. तर आपण पाहूयात कसं काम चाललंय आणि कसं नाही. गर्दी तर खूपच खतरनाक झालेली आहे, तरी आपण पाहूयात काय चाललंय. कारण इथं काम करायला आलोय, पण लोकांचं एवढं प्रेम आहे की मला असं वाटतं की मी सेलिब्रिटी झालोय का काय. काम राहिले बाजूला आणि फोटोज काढावं लागते. तरी पण सर्वांचं खूप खूप आभार, कारण सर्वजण एवढं प्रेम देतात आहेत मला. मला हे खूप भारावून गेल्यासारखं वाटते. चला आता किचनमध्ये जाऊन पाहूयात की काम कसं चाललंय. सेल्फी अशी नसती बाळा, इकडे सेल्फी अशी नसते. सेल्फी मी काढतो, याला म्हणते सेल्फी. कसं चाललंय? रानचा पीस द्या. अरे थोडा बाबा. रस्सा घे. मटनचा रस्सा आहे हा. चिकनचा ना, छान आहे. मला आळणी भात टेस्टिंगला द्या. मला तर भेटतंय का नाही माहिती नाही. आहे का? हो, आलं आलं आलं. Thank you. त्याच्यामध्ये पण मीठ कमी आहे. आळणी भात हा आळणी नसतो, थोडासा खारट असतो, अजून चांगलं लागतं. मिठाकडे लक्ष द्या. मस्त. ताई साहेब नमस्ते. नमस्ते.
नमस्कार. काय म्हणताय?
मलाच वेळ भेटत नाही यांना भेटायला.
बिजी लोक झाले तुम्ही.
दादा नमस्ते. नमस्ते. जेवण कसं आहे?
एक नंबर.
हा?
एक नंबर.
काय घेतलं होतं?
चिकन रन घेतलं होतं अगोदर आणि नंतर आपलं चिकन टिक्का घेतला होता.
चिकन टिक्का कशी वाटली टेस्ट?
एक नंबर, एक नंबर.
आहे ना व्यवस्थित?
एकदम व्यवस्थित.
आणि सर्व्हिस?
एक नंबर.
एक नंबर. ओके. आलं ना?
आलं.
येस. कुठून आला तुम्ही सगळे? कात्रज जवळच आहे तुम्ही. आहे ना? चिकन रन घेतलं होतं तुम्ही, कसं वाटलं? मस्त आहे ना? Okay, thank you. हो दादा, आहे जेवण व्यवस्थित आहे ना? वेळेवरती आलं? Okay, thank you. ते वेळेवरती आलं?
खूप वेळ.
बाळा, तुझं नाव काय?
ओवी.
ओवी. आणि तुला जेवण आवडलं का?
हा.